पोस्टमुळे पंढरपूर तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात चर्चेला आले उधाण. ADM MAJHA प्रतिनिधी सिद्धी पोळ, पंढरपूर. शहराचे विद्रूपीकरण होऊ नये म्हणून नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केलेले भावनिक पोस्टमुळे पंढरपूर तालुक्यासह संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात चर्चेला उधाण आले असून या पोस्टमुळे सगळ्या जनतेचे मन त्यांनी जिंकलेले दिसून येत आहे. झाले असे की पंढरपूर-मंगळवेढा मतदारसंघात ज्याची पांडुरंग परिवाराचे विधानसभेचे उमेदवार म्हणून चर्चा आहे ते म्हणजे माननीय महेशमालक परिचारक यांचा वाढदिवस येत्या दहा ऑगस्ट रोजी येत असून चार दिवस आधीच त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना एक मेसेजद्वारे आवाहन केले आहे. त्या मेसेजमधील मजकूर पुढील प्रमाणे.
नमस्कार मंडळी, दहा ऑगस्ट रोजी माझा जन्मदिन आहे. त्यानिमित्त आमच्या कुटुंबावर प्रेम करणारे आपण सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी इच्छुक असालच, परंतु मी माझ्या वैयक्तिक कारणामुळे वाढदिवस साजरा करीत नाही, तरी माझा फोटो असलेले, नाव असलेले डिजिटल बोर्ड शुभेच्छा देण्यासाठी तयार करू नयेत व आपले शहराचे व आपल्या गावाचे विद्रूपीकरण करू नये ही विनंती. तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा कायम आमच्या सर्व कुटुंबासोबत आहेतच, त्यासाठी मी आपला सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद.